Hey, hi everyone, good morning आणि welcome to my second day. आणि आता मी इथून अंदूरला भक्तनिवास आहे तिथं आमचा स्टे होता, तिथून जरा फ्रेश होऊन आवरून झालेलं आहे. आणि इथे एका ठिकाणी भजी मिळते, ती मिळते का फक्त चेक करणार आहे मी. आणि बाकी पुढच्या दिवसात काय काय होणार आहे ते बघूयाच. So stay tuned, bye. So अंदुर्ल्याला भजी न मिळल्या कारणास्तव <laughs> परत एकदा आम्ही आता केळूसला भजी खायला चाललोय आणि I hope की केळूसला तर मिळेल. काही मिळेल ना?
शक्यत बघू.
बघू,
आता काय ते आले असले तर मिळणार.
अवघड आहे. सो हा आहे केळूस थिटा.
गरम आहे म्हणूनच आले ना इथं बस खायला.
गुरु काका पण त्या दिवशी इल्लेले.
आई, आजच्या दिवसाचा काय काय प्लॅन आहे?
आता आपण इथून माऊलीला जायचं.
बर.
माऊलीची ओटी वगैरे भरायची. तिथून Walawal मार्गे नेरूरला जायचं. नेरूरला कलेश्वर आपला आजोळचा देव आहे आमच्या, त्याला नमस्कार करायचा, नारळ ठेवायचा.
बर. बर.
तिथून माझ्या मामांकडे मावशीकडे आणि जायचं.
मग एन्जॉय कधी करायचा लाईफमध्ये?
हाच की एन्जॉय, आणि काय वेगळं असतं एन्जॉय.
वा.
हो, नाही नाही, कुत्रे नाही आहे.
ए बाबा, कुत्रा नाही आहे ना आई? बघा, सांगून चावत नाही का इथली कुत्री?
आणलेत आम्ही तिकडे. हा, इथलीच ना आम्ही.
इथली झालीस आई.
हा.
हे माऊली मंदिर ना?
होय. रवीची इकडेच सासरवाड ना.
होय.
सो हे आहे Walawal मंदिर आणि अतिशय सुंदर परिसर आहे आणि इथं भक्तनिवासाची पण सोय आहे, जे की I think नवीन झालं आहे.
डेकोरेशन नाही आहे ते, तुम्ही नेपाळ कंबोडिया गेला ना सारखं.
हां, इकडे मस्त आहे.
खाली बघ, खाली बघ.
होय होय,
मस्त केलं इकडे.
आपण इकडे कधी आलो नाही ना आत.
म्हणूनच सांगितलं जाऊया एकदा, मला आवडतं.
Swapnil, कमळ बघ खाली आहे.
काय हे आहे हा.
मस्तच आहे.
ऐकलं.
हा.
तांका इकडे तिकडे करणं.
नाही नाही, होय, बरोबर आहे.
पण सध्या तिची बहीण आणि दोघं जातात ना गाडी. कसं काय पाच पडली गाडी एक सारखी असं मालवण गाडी किती तरी
काय गो तुझा बघ तुझा.
त्या परब तुमच्या वरती शिवराम परबाच्या चुलत पुतण्या
आणि ती होती ती खंय गेली?
आनंद ह्याच्या
नाही तर आज सगळा लुबाडून जातालो असता.
हो गं, असे आता ठेवल्यानी बामणांका ठेवल्यानी देसाय वाडो नाव देसाय वाडो. ते आता त्यांचे वाडे झाले चार चार पाच पाच घरां.
हो.
ते
ही आता बांधली ना?
हो, गेल्या वर्षी ह्या आनंदाने बांधून.
हा.
या बावीचं पाणी भरू आम्ही.
हो, पाणी खूप असं तिका.
ही आजोबांची विहीर.
हे दोन्ही
आणि पूर्वी इकडून पाणी Swapnil.
अरे ही जमीन सगळी किती थोडी असं
हां,
काय गो, हे दोन्ही होती ना तर
आता खंडाची सोडली आणि त्याका ओळखलं मा?
रे हो.
कोण सांग?
कोण सांगतोय, कोण सांग?
अगो सुशाता.
हो,
ती ओळखल्याशिवाय असे काय?
हे ठेव, हे खुर्ची हे ठेव, बस ठेव.
नको नको, आता बाहेर आहे, उन्हात आहे.
उन्हात रे.
अरे
आनंद आनंद मुंबई गेलो.
हो.
कालच गेले, का माहिती नाही.
हा हा.
हे साग ना सगळं?
हो, सगळे साग.
हे पण ना सागवान.
हो हो, सगळे. हा, हे हे की नाही, पहिलं आमचं इथे सागबीग नव्हते झाडं, असं सपाट मैदान कसं होतं.
हां हां
मैदान होतं.
हा, हे म्हणजे इथे आम्ही ना शेती करायचो ऍक्च्युली, म्हणजे आजोबा असताना ना शेती करायचो.
हां.
हा, आणि आता त्याच्यानंतर काय झालं, हळूहळू ते कमी कमी होत करत आलं ना, म्हणजे
सो काही जरासा इथल्या नेरूर गावामध्ये आहे सध्या आणि इथला गावाचा फेरफटका चालू आहे.
एक हल्ली मोठी वगैरे येतात, मोठी
मोठे हो, इथे ना हे फिरतात,
2-2 किलो.
शिकार झाली वाटतं इथं.
हा
5-5 10-10 मोर असे.
शिकार झाली आहे ना काल?
नाही ना, कोणी खाल्ली आहे.
अच्छा.
पण ते रात्रीचे बसतात ना,
चला जाऊ पुढे, अशी सरळ वाटच गेली.
हां.
वर कुठेतरी बसला होता.
देवखोली पालखी इली ती काय झाला, पालखी तिकडून येईना ना ना ते म्हणाले इथं म्हणाले पंढरीनाथ नाही, तुम्ही काय जेवण करतास ना तर बघणार ती पालखी या वाटेन जातली.
Hey, hi everyone, welcome again. आणि संध्याकाळचे 4 वाजलेत आणि प्लॅन आत्ता असा आहे की kayaking करायचं आहे. सो खवणे बीचला जिथं काल मी गेलो होतो तिथेच एका नदीमध्ये आणि खाडीमध्ये kayaking चालू केलं आहे. तर ते kayaking आता करायचं आहे आणि बघूया काय शूट वगैरे करता येते का. So stay tune. मी परत आलो खवणे बीचला आणि इथं I think जरा मासे पकडायचा कार्यक्रम चालू आहे. मासे कशा ह्याच्यात मिळणार ना?
खाली असणार.
त्याच असणार काय? ह्याच्यात नाही, हे नुसतं बाहेरसाठी आहे. योग्य वेळेला आलो आपण. आहेत आहेत मासे आहेत थोडे, जास्त नाहीत ना? अरे हा कुठला मासा आहे? सुळा आहे काय? अरे बाप. हा हा, कुठला आहे हा? सोळा नाही आहे ना? कुठला आहे? सोळाच आहे ना?
मोठा आहे.
मोठा आहे.
हेंका मी पहिला सांगलो, आता जर यान काय गावला ना तर कोंबडो ताट करतो.
आपलो विषय काय नाही, पाणी असतो मास.
नाही तोच तो.
एवढंसा पॉपलेट आहे काय? नाही, कुठला आहे? खापी. खापी मासा. थोडक्यात जास्त काही मासे नाही मिळाले ना? आता परत कधी टाकणार? उद्या. अच्छा. So guys, all set for kayaking आणि मी आता इथून काय करणार आहे. आणि तुझं नाव काय?
गणपत मोंडकर.
गणपत मोंडकर. आता ह्याच्यासोबत मी आपण आतपर्यंत जाणार ना?
हा, आतमध्ये वरती जायला जागा.
वरती जायला जागा आहे मेन.
mangroves वगैरे आहे, सगळं आहे.
हा,
आपण ते आपण फिरून येऊ शकतो आपण. भारी भारी हे आहे ते वरती जागा मासे वगैरे पण पायाला गुदगुले करतात.
फिरून येऊ शकतोय. हां हां, अच्छा, बघूया की आज मिळतात काय.
हा चल.
चालतंय. ही नदी कुठली?
ही khavne beach आहे, खवणे बीचची नदी आहे
khavne beach. हा, खवणे बीचची नदी आहे. अच्छा.
ती लालवाली पाईप दिसतात ना त्याला.
हा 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 हा. काय इथं कार्यक्रम आहे काय?
कार्यक्रम कुठे
हा नाही ना?
नाही ना, हा kayaking आहे.
अच्छा अच्छा, kayaking चं चाललंय.
ते प्रत्येकाने आपापला बिझनेस उघडलेला आहे.
बरोबर बरोबर.
इथे तीन जण, तीघ जण आहे. मोबाईल घट्ट पकडा, आयफोन आहे ना, मग घट्ट पकडा.
हो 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 हो, होय. हो, आयफोन आहे. होय होय.
ते गेले आहेत दोन तीन जण, ते बाकी काय नाही.
हा, बरोबर. <laughs> आणि हे किती खोल आहे?
ती जास्त नाही, पुरेसर आहे.
म्हणजे 6 फूट?
हा 6 फूट, हा हा 5-6 फूट आहे.
हा, मग ठीक आहे.
हा 6 फूट, होय 6-7 फूट आहे.
अच्छा अच्छा, त्यांना यूट्यूबवर टाकलेला काय?
ते तीन टाकले आहे हे नको आता आता टाक.
हां हां. आता येस येस, तुमच्यासाठी चालू आहे मी.
ते सगळ्यांचं खूप झालंय, त्यांचं वाव नाही सध्या त्यांना.
बरोबर बरोबर. अच्छा, बरीच लोक आहेत. मस्त आहे पण हे.
बाम बाम.
आडवंच पकडलाय ना?
हम्म हम्म तिकडे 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 बोलवायचा. हा तिकडे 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 जोरात मारायचे. बस बस बस. हा thank you thank you. का सरळ चाललं मग तिकडे आण मारा. हा का सरळ झालं तिकडे आण जोरात मारा. बस.
आपल्या तिकडं जायचंय काय?
हा तिकडे वरती जायचंय आहे, भरपूर आहे, दाखवतो. तिकडे मारा जोरात, तिकडे तिकडे. हा ओके.
चौकास काय घाई नाही, आरामात.
भरपूर झाले पण इकडे हे
हो हो, पुढे पुढे खूप होणार, पुढे पुढे खूप होणार.
खूप पर्यटक आलेत. हां हां
ज्यांचं कसं आहे, ज्यांची पब्लिसिटी झाली आहे ना ते लोक आले.
हां हां, पब्लिसिटीवाले आहेत. अच्छा,
हा, त्यांचे पहिले 2-3 तीन आणलेली बघायच्या आधी, आता यांची खूप झाली, 10, 15, 20 अशी आहे.
हां हां, बरोबर. आपण तुझी करूया की यावेळेला वाढवूया.
हा
तू काय करतोस बाकी?
बोलवतोय ना.
बाकी म्हणजे शाळेत, कॉलेजमध्ये?
शाळेत नाही, आम्ही सध्या मासेमारी.
कॉलेज ह्याच मासेमारी ना? अच्छा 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 अच्छा, मासेमारी. माशाला काय सध्या फक्त बांगडेच येतात म्हणे.
बांगडा आणि काही नाही, बांगडा आणि तार
आणि रेट पण कमी आला ना बांगड्याचा?
कमी आहे, 20 रुपये, 20-30 रुपये कमी आहे.
हो, 40, हां 40 किलो वगैरे काहीतरी होतं, 40-50 रुपये किलो.
होय होय, ते खूप मिळायला की 20-30 रुपये होतात.
अरे बापरे, एकदम मस्त काहीच मजा यायला लागल्या.
हा.
मजा येते म्हटलं. सूर्यास्ताला तरी अजून 1.5 तास असेल.
नाही, वरती जाऊया ना, वरती जाऊया ना.
हां हो हो, जाऊया की.
हा चला, ओके.
तू नेशील तिथं आज बघ कसं फिरवशील तसं. पूर्ण यूट्यूब व्हिडिओ तुझ्यावर आहे.
खूप उशिरापर्यंत मारत जातो.
हे खतरनाक झालंय हे सगळं.
त्यांना पण वाटलं पाहिजे.
हा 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 हा, ही खवणे नदी ना?
ती खवणे नदी आहे, Khavane kayaking.
अच्छा, Kayaking.
अजून बॅनर बनवायला नाही आहे कळलं.
हां हां, तुमचं काय?
हा, पब्लिसिटी झाली नाही आमच्या अजून.
नाही नाही नाही, बॅनर बनवून मेन काय इकडे ॲड करायची थोडीफार, आणि थोडंसं इंस्टाग्राम वगैरेवर ना पोस्ट टाकायच्या.
फर्स्ट टाइम फर्स्ट. हा हा, चालेल.
हां हां हां,
नाही, मी टाकले आहेत जरा, एक लाख टाकले आहेत.
लोकांना कळालं की लोकं येतात, कारण एवढं भारी आहे इथं.
हा हा,
अच्छा.
दगडी दगडी वगैरे बघा, दगडीचं वगैरे शूट करा.
हां, 2.5 पुरुष म्हणजे जवळपास एक 15 फूट पाणी आहे इथे.
हा, इथे पण.
जरा खोल आहे म्हणजे.
होय होय.
अच्छा. हां, इथपर्यंत आहे सगळं ते.
मोबाईल घट्ट पकडा.
हो हो हो, मोबाईल घट्ट आहे. <laughs> हम्म. अच्छा, हा लास्ट पॉइंट आहे आतला.
हा
अच्छा. अरे बापरे, एकदम टच कट टू कट आलोय आपण. <laughs> इकडे मासे दिसतात काय?
हा,
अच्छा,
दिसतात का तुम्हाला?
एक मिनिट. हा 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 हा, हे खाली आहेत. नाही, हे मासे नाही आहेत.
कुठे?
नाही नाही, हे मासे नाही आहेत.
हे बघा, इथे आहेत ना, ते पाण्यामध्ये झोपलेले आहेत.
हा हा. अच्छा, इथपर्यंत आहे सगळं.
सावकाश हा, पाणी
हो हो, इथं आहे. हे काय खेकडे आहेत का छोटे छोटे? खेकडे आहेत काय इथं?
ते पाय ठेवायचे.
हा हा.
पाय ठेवायचे इथे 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 बसा आणि इथे पाय सोडायचे.
अच्छा. बर बर.
इकडे वगैरे काही नाही, बिंदास.
अच्छा.
इथे इथे पाय ठेवायचे, येणार धावून.
बर.
इथे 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 येणार धावून. ते काय करायचं नाही, बिंदास एवढंच नाही, ऑटोमॅटिकली आले आले आले.
येस. ओय, आले आले आले.
अजून खेळणार, अजून येणार
अरे बापरे, हे
येणार येणार येणार. थांबा जरा, येणार
हे फ्री मधलं पेडिक्युअर चालू आहे. अरे, या साईडला खूप आले.
येणार येणार, भरपूर येणार. त्यांना आताच कळलं आहे, येणार.
बापरे. सो हे कधीपासून चालू आहे हे केलेलं आहेस?
हा, आजतापासून केलंय, हालीच आणले आहेत, झाले 2 दिवस झाले आणले आहेत.
हां हां. ओके.
हे आता हे पब्लिसिटी वाढवायचे आले, काय करायचं?
हां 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 हां. पब्लिसिटी म्हणजे बघ, मेन कस्टमरचे फीडबॅक रिव्ह्यू असतात आणि आजकाल यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर खूप पब्लिसिटी करतात.
ओके. ओके.
सो तू पण तुझा नंबर वगैरे सांगून देशील, मग माझे फॉलोअर्स हे करतील.
हां, ओके ओके.
तुझं शिवम कयाक ना?
शिवम कायाक, Khavane beach, ह्या नामदेव महाराज मठ, खवणे.
हां हां. Khavane beach. हां हां, खवणे.
नंबर सांगतो, ह्या नंबरवरती तुम्ही हे करा.
हां हां. नंबर काय?
9421122681, 21122681.
94 21 12.
दुसरा पण आहे 9420742781.
बस बस बस. कारण
हा नंबरवरती संपर्क साधा.
ओके ओके, माझे व्हिडिओ बरेच जण बघतात आजकाल.
ओके.
सो I hope की येतील लोक
हां.
आणि चांगलंच झालेलं आहे इथं.
हे बघ, या पायावर.
अरे खूप आहे तिकडे.
पाणी हलत आहे ना, पाणी हलणार पाहिजे, स्मूथ पाणी पाहिजे.
बरोबर, स्मूथ पाहिजे.
काय ते कसं एका आता हे कसं पाणी हलतंय, तिकडे तिकडे त्यांचं लक्ष होतं.
बरोबर बरोबर.
हा, आपण आता mangroves मध्ये जाणार आहोत.
mangroves राहणार काय?
हा, आपण आता mangroves मध्ये जाणार आहोत आणि तिथे आपल्याला पुढे बघायचं आता काय काय होणार असं.
हां हां. अच्छा, ओके.
ओके, चला आता आम्ही चाललो आहे mangroves मध्ये.
Mangroves, yes.
ते जरा अजून 2 मिनिटं लागेल जायला.
2 मिनटं, बरोबर.
हा, ओके.
चांगला आहे.
आता आम्ही इथे पाया होळामध्ये आता आम्ही खाली जातो आहे.
हां हां, म्हणजे टुवर्ड समुद्राकडे चाललोय आता आपण.
हा, आता आम्ही समुद्राकडे जाणार आहोत.
राईट.
तिथे सकाळी सकाळी आल्यानंतर पक्ष्यांचा किलबिल्लेट आवाज, शांत.
शांतता, राईट.
तिथे भरपूरशी इकडे लोक येतात, नवीन झाले म्हणून.
नवीन झाले म्हणून. अरे हा पण आपल्यासारखा आला.
हे बघा, इथे येतात. काय हा? काय म्हणजे ती नुसता फिरा नव्हता.
काय ना.
काय काय ना असा जा चढा काय पाणी खूप.
<laughs> हा, इथून mangroves चालू ना सगळे?
हा, सगळे
हो, ओके. ते लोक काय अडकली वाटतं.
अडकणार ते येणार, ते तसंच असतं ते, त्याच्यासाठी देतात. काय करावं, कसं करायचं, काय करायचं.
<laughs>
पाटील असं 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 बोलतो, असं असं. हा चल चल, आता पुढे आलो आलो आलो. तिकडनं मार, तिकडनं मार जोरात, तिकडनं मार, मार तिकडनं. ओके, पुढे मारा, पुढे मारा, पुढे मारा, पुढे मारा. हा पुढे पुढे, बरोबर आहे.
अडकले अडक.
हा भैया भैया पुढे पुढे मारायची, पुढे मारायची, पुढे मारायची. हा पुढे मारा, मारा मारा, असं असं मारा, असं मारा. लक्ष देऊ
हां,
दिसतंय.
दिसतंय दिसतंय, मस्त आलाय. सनसेट पण आलाय जवळ. चला आता रिव्हर्स घेऊया आपण. उडाला.
आता उडालं ना त्यांनी जरा काय वर जाईल तो उडा नाही.
हा हा हा. ओके, सो आता आपण येस, आता आपण चाललेलो आहोत mangroves.
बोला बोला बघ.
अरे बापरे, हो खतरनाक आहे हे.
इकडनं जायचं, इकडनं यायचं.
अच्छा.
आपण आता अलग उलटा आलाय.
अच्छा, तर काय अडकली काय?
त्याच्या पाठसून आहे आपण आता. ती अडक. तुमची ही ओली माझ्याकडे द्या, ओली माझ्याकडे द्या.
होय काय? ही
हा, म्हणजे तुम्हाला कसं अडकणार नाही, उलट्या हे
बरोबर बरोबर बरोबर. एक मिनिट आता, टोक टोक, आरामात. <laughs>
या साईडून काढा. एकच आवाज, मार्ग एकच आहे.
हा एकच आहे का मार्ग आत जायला?
हा, बाहेर आणि भीतर यायला एकच आहे.
अच्छा.
तिकडनं यायचं, तिकडनं यायचं, इकडनं जायचं.
अच्छा, असं आहे.
हा, एकच अशी.
अरे ह्याच्या, ओके
तुम्ही फक्त
ओके ओके.
या.
अरे रे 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 रे, आरामात. <laughs>
अहो, तुमच्या इकडे या, पुढे या जरा, आम्ही बाहेर जातो. या ना आगे.
आपल्या इथूनच बाहेर जायचं ना? सो काही अशा प्रकारे आपलं
kayaking करून संपलेला आहे.
kayaking करून संपलेलं आहे
Okay, thank you.
आणि तुम्ही नक्की व्हिजिट द्या इथं आणि नंबर तर आता तुमच्याकडे आहेच already. So stay tuned for next part. Bye bye.